AC प्रवर्गाला 13% आरक्षण आहे. त्यामध्ये 69 जाती असल्याने मातंग समाजाला म्हणावा तसा लाभ होत नाही. या आरक्षणात अ, ब, क, ड, क करून यात मातंग समाजाला वेगळं आरक्षण देण्यात यावे, या मागणीसह इतर मागण्यांसाठी मातंग समाज आंदोलन करीत आहे. आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीने नारायण गायकवाड यांच्या पुढाकारातून मुंबई येथे मध्ये मातंग समाज कार्यकर्ता मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विष्णुभाऊ कसबे हे उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मातंग समाजाच्या विकासासाठी जे काही करता येईल ते करेल असे आश्वासन दिले. राजकीय चळवळीत लहुजी शक्ती सेना ही येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत महायुतीसोबत राहणार असल्याचे या मेळाव्यात घोषणा करण्यात आली.
एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो! शिंदे साहब, तुम आगे बढ़ो! जय लहुजी! एकनाथ शिंदे साहब, तुम आगे बढ़ो! लहुजी शक्ती सेनेचा! साहब, तुम आगे बढ़ो! साहब, तुम आगे बढ़ो! शिंदे साहेबांचा! शिंदे साहेबांचा! शक्ती सेनेचा! जय लहुजी! जय लहुजी! जय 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 लहुजी! जय भवानी! जय भवानी! लहुजी शक्ती सेनेचा!
साहेब,
या ठिकाणी आता ज्यांचं आपण सकाळपासून वाट पाहतात ते राज्याचे उपमुख्यमंत्री, दलित, शोषित, पीडित, शेतकरी, कष्टकरी, कामगारांचे कैवारी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा आपण टाळ्यांच्या गजरामध्ये, गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
कृपया सर्वांनी खाली व्हायचं. प्रमुख पदाधिकारी फक्त राहतील, बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांनी खाली जायचं. सर्वांना विनंती आहे.
या ठिकाणचं गौरवशाली इतिहासाचं आजचं अध्यक्षपद स्वीकारणार आहे, भूषवणार आहे. त्याचबरोबर लहुजी शक्ती सेनेच्या या होत असलेल्या कार्यक्रमाचे संवाद मेळाव्याचे उद्घाटक राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी उद्घाटन करणार आहे. तत्पूर्वी मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी साळवे.
या ठिकाणी आज मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून उद्घाटन केलं जाणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात येत आहे. लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुचवण्याकरता मी आदरणीय बालाजीभाऊ गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष हे सुचवावे. चे स्पंदन,
श्वासात शौर्य चाले त्यागाचे स्पंदन, ताटे चंदन.
सदृढ करी तन मन बळकट बलवाना,
सदृढ करी तन मन बळकट बलवान.
धाडस उरात भरी धैर्यवान,
धाडस उराती भरी धैर्यवान.
अमौलिक शिकवी हा राष्ट्राभिमान,
अमौलिक शिकवी हा राष्ट्राभिमान.
भारत मातेसाठी हा नर जन्म,
भारत मातेसाठी हा नर जन्म.
अमर शिष्य ते उमाजी राजे.
अमर ठरले शिष्य ते उमाजी राजे.
क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे.
क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे.
ज्ञानाची ज्योत ज्योती मने गुरु माझे.
ज्ञानाची ज्योत ज्योती म्हणून माझे.
जय लहुजी नारा अखंड विराजे.
जय लहुजी नारा खंड विराजे.
जय लहुजी नारा अखंड विराजे.
जय लहुजी नारा खंड विराजे.
जय लहुजी नारा अखंड विराजे.
जय लहुजी नारा खंड विराजे.
शिवशाही शिलेदार, रणझुंजार भूमिपुत्र, जुलमी राजवटीचे संवारक, हजारो क्रांतीवीरांचे गुरुवर्य, भारतीय स्वातंत्र्याच्या सशस्त्र क्रांतीचे जनक.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न. या ठिकाणी पुणेरी पगडी, ऐतिहासिक घोंगडी अशा पद्धतीचं मान सन्मान लहुजी शक्ती सेना परिवाराकडून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा होत आहे. सर्वांना विनंती करू, पुन्हा एकदा आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांचा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. जय लहुजी! जय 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 लहुजी! जय भवानी! जय भवानी! विष्णू भाऊंचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आपण सर्वांनी विष्णू भाऊंचा टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे. कार्यक्रमाचे आपल्याला पुरस्कार समाजभूषण जाहीर झाले, कृपया आपण लवकरात लवकर आपण पुरस्कार स्वीकार करावा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
तिमया जगले साहेब, समाज भूषण पुरस्कार.
इकडे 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 बघा समोर.
आपण या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर पुरस्कार देण्यात येईल. कृपया आपण पुरस्कारातील याची काळजी घ्यावी. त्यानंतर लहुजी शक्ती सेना राज्यव्यापी मातंग समाज संवाद मेळावा या कार्यक्रमाचे
मेळावा म्हणून शिवसेनेची स्थापना केली, ते आमचे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे त्यांना मानवंदना आणि ज्यांनी अविरतपणे शिवसेनेची सेवा करून तमाम शेतकरी, दीन दलित, दुबळे, वारकरी, धारकरी.
आजचा जे मेळावा होता, या मेळाव्याचा नेमका काय उद्देश?
या मेळाव्याचा उद्देश होता की माझ्या समाजाला काहीतरी भेटावं, माझा मातंग समाज हे राजकीय प्रवाहामध्ये कुठेतरी यावा म्हणून हा मेळावा मी आयोजित केलो होतो. आणि विष्णुभाऊ, आमचे लहुश्री विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्या दोघांच्या संयुक्त हा लहुजी शक्ती आणि शिवशक्ती म्हणून हा कार्यक्रम झालेला आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये लहुजी शिवसेनेला काही निवडणुकीमध्ये वाटा भेटणार आहे?
हे वरिष्ठ लोक निर्णय घेतील, आपण लहान आहोत, मी त्याच्याविषयी का बोलू शकत नाही आताच.
मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
संघटनेला आश्वासन दिले, पुढे आम्हाला सोबत घेऊन चलतो म्हणून आश्वासन दिलेत.
समाधानकारक?
आम्ही आज म्हणजे समाधान आज सफिशियंट आहोत मी आज, कारण माझा समाज कुठंतरी एक प्रवाहामध्ये मिसळून चलाय आणि माझ्या समाजाला काहीतरी भेटल मला अपेक्षा होती. ते ज्या 1.5-2 महिन्यापासून मरमर केलो ते आज मला फलित म्हणजे भेटलेलं आहे.